नमस्कार मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजेच बुध ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मिथुन राशीच्या ऑगस्ट 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत अगदी नेहमीप्रमाणे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ जाणून घ्यायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता सुंदर असं या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस, अर्थात अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध, हा बुध ग्रह कुंडलीच्या धनस्थानातून दुसऱ्या घरातून 30 ऑगस्ट पर्यंत गोचर भ्रमण करणार आहे. तर 20 ऑगस्ट पर्यंत शुक्र हा धनवृद्धी करणारा धनाचा कारकग्रह आपल्याच राशीमधून म्हणजे प्रथम स्थानातून व 20 ऑगस्ट पर्यंत व नंतर धनस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे आपल्या आर्थिक विवंचना बऱ्याच प्रमाणात कमी करण्याचं काम या महिन्यामध्ये विविध पद्धतीने मार्गाने होताना दिसेल. तसेच नवनवीन आर्थिक स्रोत निर्माण होताना दिसतील. तर सुरू असलेल्या कार्यातून, व्यवसायातून आर्थिक प्रगतीचे नवीन मार्ग प्रशस्त होतील. आर्थिक लाभ चांगल्या मार्गाने आणि पद्धतीने होताना दिसतील, वाढताना दिसतील. त्यामुळे नवीन व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी हा महिना विशेष अनुकूल राहील आपल्या राशीच्या मंडळींसाठी. कुटुंबासाठी, कुटुंबाच्या मदतीने केलेले आर्थिक नियोजन बऱ्यापैकी यशस्वी होण्यासाठी हा महिना शुभ आहे. त्यामुळे नवीन आर्थिक गुंतवणूक, जुन्या गुंतवणुकीतले लाभ हे लक्ष द्या आणि करून घ्या. रखडलेले आर्थिक व्यवहार मार्गी लागणं, जुन्या उधारी उसनवारी यांची वसुली होणं यासाठी हा महिना लाभदायक राहील. लाभस्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा ग्रह या महिन्यात संपूर्ण महिन्यासाठी कुंडलीच्या चौथ्या घरात राहणार आहे, ज्यामुळे जमिनीच्या खरेदी विक्रीसाठीचा हा महिना आपल्याला लाभ मिळवून द्यायला निश्चित मदत करेल. तेव्हा अशा काही रखडलेल्या जमिनीच्या व्यवहारामध्ये अधिक लक्ष जर देताय तर हा महिना फायदा मिळवून द्यायला, मार्ग दाखवायला आणि नवीन मार्ग प्रशस्त करायला, काही व्यवहार या संदर्भातले पुढे सरकायला मदत करेल. मात्र हा चतुर्थ स्थानातला मंगळ ग्रह घरातलं वातावरण मात्र थोडं गरम करण्याचं काम करेल. तेव्हा घरातील शांतता भंग होणार नाही याची काळजी मात्र या महिन्यात काटेकोर घ्यायची आहे. या मंगळ ग्रहाची दृष्टी सातव्या घरात पडत असल्यामुळे जोडीदाराबरोबर सुद्धा जुळवून घ्यावं लागणार आहे. पती पत्नीच्या नात्यांमध्ये या महिन्यात क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून वादाची ठिणगी पडू शकते, तेव्हा आधीपासूनच सावध राहा.
मात्र हाच मंगळ ग्रह कर्म व लाभस्थानावर दृष्टी टाकत असल्यामुळे ज्याचा लाभ नोकरीत असलेल्या मंडळींना उत्तम होताना दिसेल. दिलेली जबाबदारी कामाच्या ठिकाणी यशस्वीपणे पार पडण्यासाठी आपण जी मेहनत घेताय ती निश्चित वाया जाणार नाही. तर शनी ग्रहावर मंगळ ग्रहाची दृष्टी पडत असल्यामुळे शेती, शेतजमीन, बांधकामाची जमीन, कोर्ट कचेरी अशा कामातला वेग वाढताना दिसेल. त्यामुळे या संदर्भातल्या कामावर आपण जर अधिक लक्ष देत आहे तर आपला फायदा निश्चित व्हायला मदत होईल. कन्या राशीमध्ये आलेला हा मंगळ ग्रह 13 सप्टेंबरपर्यंत म्हणजे अगदी पुढच्या महिन्यापर्यंत कन्या राशीतच राहणार आहे. म्हणजे जवळजवळ 1.5 महिन्याचा मंगळ ग्रहाचा हा प्रवास, याची काय बरं मिळतील फळं अगदी सगळ्याच 12 राशींसाठी या विषयाचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित होणार आहे, तो सुद्धा पाहायला विसरू नका अधिक माहिती घेण्यासाठी. आपल्या पराक्रम स्थानाचा स्वामी ग्रह रवी, हा रवी याच पराक्रम स्थानात 16 ऑगस्ट नंतर पुढील महिन्याभरासाठी आगमन करत आहे, ज्यामुळे कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास हा घडवताना दिसेल, जे कार्याच्या अनुषंगाने अर्थातच लाभाचं राहील. सरकारी कामं पूर्ण होण्यास सुद्धा यामुळे आपल्याला मदत मिळेल. भावंडांची साथ उत्तम राहील. जी मंडळी सरकारी क्षेत्रात आधीपासूनच कार्यरत आहेत त्यांना कामाच्या ठिकाणी काही चांगले मानसन्मान, पदप्रतिष्ठेचे प्रसंग अनुभवायला मिळतील, तर काही विशेष अधिकार सुद्धा कामाच्या ठिकाणी प्राप्त होतील. सामाजिक, धार्मिक व राजकीय कामामध्ये यश मिळवण्यासाठी हा महिना शुभ राहील. तर काहींना या ठिकाणी मानाचं स्थान म्हणजे या कार्याच्या ठिकाणी सुद्धा मिळताना दिसेल. या महिन्यातील गुरु, शुक्र, रवी आणि बुध या ग्रहांचे शुभयोग विद्यार्थ्यांना शुभ राहतील. संतती, परदेशगमन, विवाह यासारख्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत यामध्ये यशप्राप्तीसाठी हा महिना आपल्या राशीला अनुकूल वातावरण देईल. आरोग्याच्या संदर्भात पित्ताचे त्रास मात्र सांभाळायचे आहेत. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क अचूक मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. आम्ही तुम्हाला कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची माहिती पाठवतो. त्यानंतर ती वाचून अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे आपण सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून अगदी आपल्या घर बसल्या हे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या ऑगस्ट महिन्यातला जर विचार केला तर आपल्यासाठी pharma, FMCG, engineering, electronic, power, banking, logistic, infra, oil, petrochemical, steel हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहील. नवीन स्क्रिप्टवर काम करायला हा महिना अतिशय सुंदर आहे. मुलांच्या किंवा कुटुंबाच्या नावाने नवीन गुंतवणूक करण्यासाठी नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायला हरकत नाही. मंडळी, ही होती ह्या ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेऊया ते म्हणजे थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ 1 ते 31 ऑगस्ट. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जरा जास्त सोपं जाईल. चला सुरुवात करूया. महिन्याचे पहिले 3 दिवस 1, 2, 3 ऑगस्ट थोडी चिंता वाढवणारे राहतील. घरासंबंधातली काही कामं अचानक निघतील, त्यामुळे थोडी धावपळ होईल. टाइम मॅनेजमेंटला अवश्य महत्त्व द्या, त्रास कमी होईल. तसेच काही त्यातले सुद्धा पहिले जे 2 दिवस आहेत म्हणजे 1 ते 2 ऑगस्ट हे उत्तम लाभ व शुभ परिणाम देणारे राहणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी आणि गुंतवणूकदार यांच्यासाठी हे शुभ दिवस आहेत. प्रॉफिट बुकिंगची संधी सोडू नका. तर पुढचे 2 दिवस 3 आणि 4 ऑगस्ट थोडंसं आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्या. वादावादीपासून थोडंसं लांब राहा. विरोधकांबरोबर उगाच वाद वाढवू नका. 5, 6, 7 ऑगस्ट व्यावसायिक व विवाह इच्छुक मंडळींसाठी उत्तम दिवस. नवीन गोष्टींची खरेदी, व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी अनुकूल वातावरण. कोर्ट कचेरीची कामं करायची असतील तर अवश्य हे दिवस निवडू शकता. काही महत्त्वाचे निर्णय कोर्टासंदर्भात घ्यायचे आहेत, आउट ऑफ the court सेटलमेंटसाठी घ्यायचे आहेत, अवश्य विचार घेऊ शकता. 8-9 ऑगस्ट आरोग्यावर लक्ष द्या, पित्ताच्या लक्षणांवरती लक्ष द्या, जागरण टाळा, लांबचे प्रवास आरोग्याच्या कारणांसाठी टाळलेले उत्तम राहते. 10 ते 15 ऑगस्ट हे पुढचे 6 दिवस आर्थिक उत्पन्न चांगले मिळवून द्यायला मदत करतील, तर गुंतवणूक करण्यासाठी उत्तम दिवस. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी या लोकांशी नवीन संबंध वाढवायला सुद्धा अतिशय अनुकूल असं वातावरण. थांबून राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी अवश्य आपला वेळ निश्चितपणे देऊ शकता. महत्त्वाचे निर्णय घेणं यासाठी अनुकूल वातावरणाची साथ मिळेल. कार्याला भाग्याची साथ उत्तम असणार आहे. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी यांची साथ सोबत चांगली राहील. एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्य यासाठी यातले दिवस निवडू शकता. शुभ दिवस. नोकरदार मंडळींसाठी विशेष अनुकूल असणारं वातावरण. 16, 17, 18 ऑगस्ट आरोग्य, व्यवहार, गुंतवणूक फार सांभाळून करायचे आहेत. प्रवासामध्ये असाल तर आपल्या मौल्यवान वस्तूंवरती लक्ष ठेवायचं आहे. या काळामध्ये आपल्या व्यवहारावर सुद्धा अधिक लक्ष द्या. कारण नसताना खरेदी बिलकुल करू नका. उधारी उसनवारी नकोच, टाळलेली उत्तम. आर्थिक व्यवहार गरज असेल तरच करा. 19 ते 24 ऑगस्ट हे पुढचे 6 दिवस मात्र उत्तम, आनंदी, सुखी, समृद्धी वाढवणारे दिवस.
स्वतःच्या विषयामध्ये महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, नवीन शिकणं यासाठी अनुकूलता वाढवणारे दिवस. मानसन्मान, पतप्रतिष्ठा मिळवण्यासाठी संधी देणारे दिवस. कार्याची योग्य आखणी करून सुरुवात करण्यासाठी अतिशय सुंदर असे दिवस. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घ्यायचे असल्यास अवश्य घेऊ शकता. 25, 26, 27 ऑगस्ट कामाच्या संदर्भामध्ये अचानक चिंता वाढतील, काळजी घ्या. परंतु घराच्या संदर्भातली काही महत्त्वाची कामं करायची असतील तर अवश्य करू शकता. काही खरेदी करण्यासाठी अनुकूल दिवस. 28, 29 ऑगस्ट आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी शुभ काळ. विद्यार्थ्यांना, नोकरदार मंडळींना हे दिवस विशेष शुभ राहतील. तर 30, 31 ऑगस्ट दगदग कमी करा. आरोग्य आणि हितशत्रू यांच्यापासून थोडं सावध राहा. मंडळी, ही होती ऑगस्ट महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती आपल्या राशीसाठी. आता जाणून घेऊया या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी नक्की कोणती करायची आहे उपासना संपूर्ण महिन्याभरासाठी. तर या महिन्यामध्ये आपल्याला माता महालक्ष्मी आणि महाविष्णू यांच्या बरोबरीने सूर्यनारायणाची उपासना थोडी अधिक वाढवायची आहे. यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ हा जास्तीत जास्त कराच, परंतु संपूर्ण या महिन्याभरामध्ये रोज सकाळी सूर्याला नमस्कार करून त्याच्या कोणत्याही एका नावाचा जप, म्हणजे सूर्याय नमः, आदित्याय नमः, यातला कुठलाही एखादा नावाचा जप, 12 नावं आहेत, एक जप एक माळ अवश्य करा. तर ही होती आपल्या मिथुन राशीची ऑगस्ट महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टातर्फे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध प्रकारची शिवपिंडी, नर्मदा शिवलिंग, पारद शिवलिंग, स्फटिक शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला मागवायची असेल तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपले ऑर्डर बुक करा. तर आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा अबाधित राखण्यासाठी, वाढवण्यासाठी धूपदीप पात्र, हे पितळेचं पात्र, यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करत, घंटानाद करत, प्रदक्षिणा मार्गाने शुभमंत्राचा पाठ करत सकाळ संध्याकाळ हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा, शुभ ऊर्जा वाढवायला मदत करायला खूप सुंदर अनुभव देणारा हा प्रयोग आपण करू शकता. या चातुर्मासामध्ये आध्यात्मिक आणि धार्मिक अधिष्ठानाला अजून बळ द्यायला मदत करेल. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप करून जाणून घ्या. तसेच चातुर्मासाच्या निमित्ताने आम्ही घेऊन आलेलो आहे हे नवीन पुस्तक अष्टोत्तर शतनामावली. यामध्ये विविध अशा 27 देवदेवतांची 108 नावं संकलित केलेली आहे. हे सुद्धा पुस्तक 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता अगदी भारतात कुठेही. मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. आपल्या मिथुन राशीसाठी हा महिना शुभ समृद्धीचा, आरोग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. आपण या ठिकाणी घेऊया विश्रांती. पुढच्या भागामध्ये आपण भेटत आहोत कर्क राशी ऑगस्ट महिना काय सांगतो आहे. कळावे लोभे असावा. धन्यवाद.